नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? अरे वा, छान. आणि राहिलंच पाहिजे, मजेतच राहायला पाहिजे. आपल्या घरी आपण वेगवेगळे प्राणी पाळतो, बरोबर की नाही?
हो.
काही प्राण्यांची नावं सांगा बरं मला, जे तुम्हाला माहीत आहे ते सांगा. हां, प्रत्येकाने एक एक सांगा, पटापट उठायचं सांगायचं. शेळी, अजून कुत्रा, अजून मांजर, अजून म्हैस, अजून गाय, अशी वे बैल, असे वेगवेगळे प्राणी आपण पाळतो, बरोबर की नाही?
कुत्रा, मांजर, म्हैस, गाय, बैल. हो.
अशाच एका पाळीव प्राण्याची गोष्ट आपण आज पाहणार आहोत. त्या गोष्टीचं नाव आहे लोभी कुत्रा. काय नाव आहे त्या गोष्टीचं?
लोभी कुत्रा.
एक कुत्रा असतो, एक
कुत्रा असतो.
त्याला खूप भूक लागलेली असती, लय भूक लागली त्याला. आपल्याला दुपारी भूक लागते का नाही जेवण सुट्टीच्या अगोदर, तशी त्याला खूप भूक लागलेली असते. आणि तो भाकरीच्या शोधात या घरी जातो, भाकर भेटत नाही. त्या घरी जातो, भाकर भेटत नाही. असा तो ह्या घरी जातो, त्या घरी जातो, त्याला भाकरीच भेटत नाही. भूक तर खूप लागलेली. कुत्रा काय शोधतोय? कुत्रा काय शोधतोय बोला? भाकरी शोधतोय, बरोबर की नाही? त्यासाठी तो काय करतोय? याच्या घरी जातोय, त्याच्या घरी जातोय, याच्या घरी जातोय. त्याला कोणी भाकरी देईना, त्याला कोणी भाकरी.
देना.
मग बराच वेळ झाल्यानंतर तो एका घरी आल्यानंतर त्याला त्यातला मालक भाकरी देतो. त्या घराचा मालक त्याला भाकरी देतो. कुत्र्याला खूप आनंद झाला आता, खूप आनंद झाला कुत्र्याला. का बरं का बरं आनंद झाला त्याला?
भाकरी भेटली.
त्याला भाकरी भेटली. मग त्याने काय केलं, ती भाकरी उचलली तोंडात, भाकरी अशी तोंडात धरली आणि विचार केला, लांब कुठंतरी निवांत जातो, तिथं जाऊन बसतो आणि निवांत भाकरी खातो, असं त्याने विचार केला. आणि ती भाकरी तोंडात धरून तो कुत्रा चालत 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 निघाला. तो चालत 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 आला आला तो पुलावर आला. कुठं आला? पुलावर आला. पुलावर आल्यानंतर त्याने सहज आपलं पुलावरून खाली डोकून पाहिलं. खाली डोकून पाहिलं, त्याला काय दिसलं? पाण्यात आणखीन एक कुत्रा आहे तिथं खाली, खाली पाण्यात एक कुत्रा आहे आणि त्या कुत्र्याच्या तोंडात भाकरी पण आहे. बघा, त्या कुत्र्याला पाण्यात काय दिसलंय? अजून एक कुत्रा आणि त्याच्या तोंडात भाकरी पण आहे की नाही? मग ह्या कुत्र्याच्या मनात मोह जागा झाला, लोभ जागा झाला आणि तो लोभापोटी त्याने विचार केला, पाण्यातला जो कुत्रा आहे त्याला जोरात भुंकतो, त्याला घाबरून सोडतो, म्हणजे तो भाकरी टाकून पळून जाईल, असा विचार करून तो त्या पाण्यातल्या कुत्र्याला भ भ भ भुंकायला लागला. भुंकल्याबरोबर तोंड फाकलं, तोंडातली भाकरी पाण्यात पडली. कुत्रा इकडे इकडे बघायला लागला आणि मग त्याची चूक त्याच्या लक्षात आली. काय? अरे, आपण आपल्याजवळ होतो होती ती भाकरी पण आपण गमावून बसलो. आपल्याकडे होती ती भाकरी सुद्धा आपण गमावून बसलो. आता आपल्याला खायला भाकरीच नाही. होती ती भाकरी बी पाण्यात पडली. मग तो उपाशीच राहिला. कुत्र्याला उपाशी राहावं लागलं. का बरं? कारण त्याने लोभापोटी पाण्यातल्या कुत्र्याला तो भुंकला आणि ती भाकरी त्याची तोंडातली भाकरी पाण्यात पडली. कुत्रा उपाशी राहिला, त्याला भाकरी खायला भेटली नाही. मग त्याची चूक त्याच्या लक्षात आली, पण तोपर्यंत वेळ निघून गेलेली होती. त्यामुळे मित्रांनो, या गोष्टीतून आपल्याला काय शिकायला भेटतंय? लोभाचे फळ वाईट असते. काय शिकायला भेटलं आपल्याला या गोष्टीतून?
लोभाचे फळ
वाईट असते. Very good. ही गोष्ट घरी गेल्यानंतर सांगायची बरं का. कोण कोण सांगणार? व्हेरी गुड, सगळेजण सांगणार. वा, छान.